मध्ये गेल्या 3-4 दिवसापासून ज्या पद्धतीने हा प्रकार चाललेला आहे ना, मी 3 इलेक्शन लढले, असा कधी मी पाहिलेलं नाही. धमकवणे, कोणाला जाऊन गुंडगिरी करणे, कोणाची बाईट घेणे, आज हा प्रकार इतका वाढला आहे की माझ्या मुलाच्या गाडीवर दगड मारण्यात आला आणि दगड एवढा मोठा आहे, जर एखाद्याच्या डोक्यात पडला असता तर जागीच मिळाला असता. मी पोलीस कमिशनरला सुद्धा 8 दिवसापूर्वी वॉर्न केलं होतं की काही लोक नगर, पुणा आणि नाशिकचे या शहरामध्ये आहेत. 2 ब्लॅक स्कॉर्पिओ विदाउट नंबर प्लेटच्या ह्या शहरात फिरतायत. गाडीचा, माझ्या मिसेसच्या गाडीचा पाठलाग झाला होता. कधी आणखीन आमच्या कार्यकर्त्याला ओव्हरटेक करून गाड्या जातात. आणि मला वाटतं ह्या पराभव जो त्यांना दिसतोय ना, त्याच्यामुळे हे सगळा प्रकार होतोय. लोकांनी मतदानाला निघू नये, लोकांनी मतदान करू नये आणि हे अशा प्रकारे जर गुंडाराज जर आमच्या मतदारसंघात होत असेल ना, तर त्याचा आम्हाला बंदोबस्त करावा लागेल.
बरं, मुलगा कुठे जात होता, नेमकं काय सुरू होतं?
मुलगा आहे त्यांना विचारा, मला माहिती नाही, त्यांनी फोन केला म्हणून मी आलो.
संजय सिरसाट.